नमस्कार, मी घाडगे सर, संचालक, Creative Science Academy Baramati. आपल्या संस्थेतर्फे गेले बारा वर्ष झेप नावाचा उपक्रम चालवला जातो. आता हा झेप नावाचा जो कार्यक्रम आहे तो नेमका काय आहे त्या संदर्भात आता आपण माहिती घेऊया. तर हा उपक्रम आपल्या दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी, की जे विद्यार्थी ह्या वर्षी दहावीची बोर्डाची परीक्षा देणार आहेत ह्यांच्यासाठी आणि त्यांच्या पालकांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. आता हा उपक्रम तीन टप्प्यामध्ये आपण त्याची माहिती घेणार आहोत. तर पहिला जो टप्पा आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे, कारण पालकांसाठी नक्कीच आपल्या विद्यार्थ्यासाठी किंवा पाल्याचं पुढं पुढचं भवितव्य कसं घडेल ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. आता हल्लीचा जो जमाना आहे की अगदी ज्ञानाचा प्रस्फोट झालेला आहे आणि विज्ञान एवढं पुढं गेलेलं आहे, ए आयसारखा विषय आलेला आहे आणि त्याच्यामुळं वेगवेगळे जे जॉब्स आहेत, अगदी रती महारथी जे आहेत जॉबमधले तेही इथं गोंधळून गेलेले आहेत किंवा नेमकं पुढं काय होणार आहे, काही जॉबलेस व्यक्ती होणार आहेत बरेचसे लोक. तर आपल्या मुलाला पुढं सहा किंवा आठ वर्षाच्या दरम्यान काय वाढवून ठेवलेलं आहे ह्या संदर्भात नेमकी कोणती क्षेत्र पुढं आपल्याला सुरक्षित असणार आहे जॉबच्या दृष्टीनं आणि आपला पाल्य पुढं त्याचं जे करिअर आहे ते कुठं सुरक्षित आहे ह्या सगळ्या संदर्भात आपल्याला जे आमचे तज्ज्ञ मार्गदर्शक आहेत ते तुम्हाला मार्गदर्शन करणार आहेत. तर हा करिअर गायडन्सचा कार्यक्रम विद्यार्थी आणि पालक ह्या दोघांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा आहे. हा एक पार्ट झाला ह्या कार्यक्रमाचा. दुसरा पार्ट आपल्या दहावीच्या फक्त विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा आहे, कारण ही बोर्डाची परीक्षा असते, दहावीची परीक्षा, आणि पहिल्यांदाच मुलं बोर्डाच्या परीक्षेला सामोरे जात आहेत. तर हे सामोरं जात असताना त्यांच्या मनामध्ये एक किंचित भीती दडलेली असते, एक टेन्शन असतं. हे टेन्शन कसं रिलीज होईल, बोर्डाची परीक्षा अगदी सहजतेनं कसं देता येईल, तर ह्या संदर्भातलं जे गायडन्स आहे हे बोर्ड परीक्षेत एक्झामिनर म्हणा, मॉडरेटर म्हणा, ह्या पद्धतीत खूप वर्ष काम केलेले जे तज्ज्ञ लोक असतात ह्यांच्याकडनं आपल्याला काही आपल्या मुलांना कानमंत्र आपण देणार आहोत की जेणेकरून त्यांची ही परीक्षा सुकर होईल, त्यांचं पर्सेंटेज वाढेल आणि अगदी तणावमुक्त परिस्थितीत ते परीक्षा देणार आहेत. तर हा दुसरा जो मुद्दा आहे तो विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. आता तिसरा टप्पा, आपल्या विद्यार्थ्यांची आपण परीक्षा घेत असतो. ही परीक्षा एम सी क्यू अशा पद्धतीची असते. त्याचं जे कंटेंट असतं, त्याचं जे अभ्यासक्रम असतो तो दहावीच्या अभ्यासक्रमावरतीच आधारित असतो. तर विषय असतात मॅथ्स, सायन्स, इंग्लिश आणि बौद्धिक क्षमता ह्या पद्धतीचे क्वेश्चन असतात. प्रश्नाचं स्वरूप असतं बहुपर्यायी.
की ए बी सी डी असे चार पर्याय दिलेले असतात आणि त्यातला अगदी जवळचा, अगदी योग्य असा पर्याय विद्यार्थ्याला निवडावा लागतो. तर हे प्रश्न जे असतात ते मराठी आणि इंग्लिश दोन्ही माध्यमातून दिलेले असतात. त्यामुळे सेमीच्या विद्यार्थ्यांना आणि मराठी मीडियमच्या आणि इंग्लिश मीडियमच्या ही परीक्षा देणं सहज शक्य होतं. तर अशा पद्धतीनं जे परीक्षा घेतली जाते आणि परीक्षा झाल्यानंतर ऑन the spot आपण तिथंच थोडासा पेपर तपासायला कालावधी देतो आणि तिथंच ह्या परीक्षेचं मूल्यमापन होऊन आपल्या विद्यार्थ्यांच्या पाठीवरती थाप पण द्यायचं काम आपण करत असतो. त्यासाठी आपण घसघशीत अशी बक्षिसं पण देत असतो. तर ह्या वर्षी पहिलं बक्षीस आपण देतोय, पहिल्या गुणानुक्रमे पहिला विद्यार्थी येतोय त्याच्यासाठी आपण देतोय कॉम्प्युटरचा संच. नंबर दोनच्या विद्यार्थ्याला आपण देतोय टॅब. नंबर तीनच्या विद्यार्थ्याला देतोय आपण सायकल. आता त्याच्या पुढच्याही विद्यार्थ्यांना आपण काही बक्षिसं देतोय. तर चौथ्या नंबरपासून पुढं नऊ विद्यार्थ्यांना रोख बक्षीस देतोय आपण दोन हजार दोनशे बावीस. नंतर त्याच्या पुढच्या म्हणजे तेरापासून पुढं अकरा विद्यार्थ्यांना एक हजार एकशे अकराचं बक्षीस आपण रोख देतो आहे. त्यानंतर त्याच्या पुढच्या पंधरा विद्यार्थ्यांना म्हणजे चोवीसच्या पुढच्या विद्यार्थ्यांना नऊशे नव्याण्णव असं रोख बक्षीस देतोय. आणि त्याच्याही पुढं सतरा विद्यार्थी जे असतील एकोणचाळीस ते पंचावन्न क्रमांकाचे, तर त्यांना आपण स्कूल बॅग असं बक्षीस देतोय. त्यामुळं बक्ष बक्षिसांची संख्याही खूप आहे. आपल्या पाल्याला नक्कीच ह्याच्यामध्ये बक्षीस मिळेल अशी तयारी झालेली असणार आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी ह्या परीक्षेसाठी आवर्जून उपस्थित राहायचं. ही.